दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
बामसेफ D S four B R C B S पीचे संस्थापक अध्यक्ष बहुजन नायक माननीय कांशीरामजी यांच्या जयंतीनिमित्त पूर्णा शहरात डॉक्टर आंबेडकर चौक येथे बहुजन समाज पार्टीच्या वतीने आतिषबाजी करत पेढे वाटून बहुजन नायक माननीय कांशीरामजी यांची एक्क्याण्णवी जयंती मोठ्या हर्षोल्लासात साजरी करण्यात आली. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी बसपा नेते देवरावदादा खंदारे, धारबा गायकवाड, पेंटर चंद्रकांत कांबळे, भीमराव जोंधळे, रामचंद्र दुशिंगे, संभाजी गायकवाड, भीमा आवटे, अनिल इंगोले, कृष्णा धुमाळे, राजू खंदारे, सुरेंद्र नरवाडे आदींची उपस्थिती होती.
सर, आज बहुजन नायक कांशीराम साहेबाचा अ, जन अ, जयंती आहे, काय सांगाल?
आज बामसेफ D S four B R C आणि बहुजन समाज पार्टी यांचे संस्थापकीय अध्यक्ष मान्यवर बहुजन नायक कांशीरामजी साहेब यांच्या जन्मदिवसानिमित्त परभणी जिल्ह्यात पू- पूर्णा शहरामध्ये एक जल्लोषाचं वातावरण तयार झालं होतं आणि तो जल्लोष या ठिकाणी साजरा करण्यात आला. तर या जल्लोषामध्ये या ठिकाणी बहुजन नायक मान्यवर कांशीरामजी साहेब यांच्या जन्मोत्सवानिमित्त या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालण्यात आला. तसेच फटाक्यांची एक जोरदार आतिषबाजी करून या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पूर्णा येथे मिठाई वाटप करण्यात आली आणि एक कांशीरामजी साहेब यांचा जन्मोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आला.
कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार?
कार्यकर्त्यांना या ठिकाणी या निमित्तानं एवढंच सांगू इच्छितो की संघटन कांशीरामजीच्या जयंतीनिमित्त नियमित संघटन संघटन बढाव हा कार्यक्रम चालू असतो. त्याच पद्धतीनं यापुढं सर्वच कार्यकर्त्यांनी बूथ स्तरापर्यंत संघटन निर्मितीसाठी झटावं व या ठिकाणी संघटन कसं काय वाढवता येईल त्यासाठी कामाला लागावं, काम करावं.